नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, unique अकॅडमीच्या या UNIQUE पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, the unique अकॅडमीच्या माध्यमातून ही जी पॉडकास्ट सिरीज सुरू आहे त्यामध्ये आपण वेगवेगळ्या विषयांची चर्चा करतोय, ज्यामध्ये राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस अर्थात ज्याला आपण नवी राज्यसेवा असं म्हणतोय, तर त्या नव्या राज्यसेवेचं स्वरूप, त्या परीक्षेची तयारी, त्या परीक्षेचे वेगवेगळ्या स्वरूपाचे टप्पे या सर्वांची चर्चा आपण या एपिसोडच्या माध्यमातून करतोय. ज्यामध्ये मागचा एपिसोड जर आपण बघितला असेल तर ज्याच्यामध्ये आपण एसे किंवा निबंध लेखन या विषयाची तयारी आपण कशी करायला पाहिजे याबद्दल चर्चा केलेली होती. म्हणजे एका बाजूला खरं तर जी एसची तयारी, दुसऱ्या बाजूला एसेची तयारी आणि त्याचबरोबर मुलाखतीची तयारी कशा पद्धतीने करावी याबद्दलचे एपिसोड्स तुम्ही बघितले असतील. पण या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आणि तो ज्याच्या संदर्भात विद्यार्थ्यांना अनेक प्रश्न आहेत, अनेक शंका विद्यार्थी विचारतायत, त्याची चर्चा आपण आजच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. आणि तो विषय काय आहे तर ऑप्शनल सब्जेक्ट हा नव्या राज्यसेवेचा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि मग हा ऑप्शनल सब्जेक्ट किंवा वैकल्पिक विषय आणि त्याची निवड, त्याची तयारी, त्या संदर्भातलं संदर्भ साहित्य, त्या संदर्भातला गायडन्स, अशा असंख्य प्रकारच्या शंका, प्रश्न हे विद्यार्थी गेल्या काही महिन्यांपासून विचारत आहेत. आणि म्हणूनच या पॉडकास्ट सिरीजमध्ये वैकल्पिक विषयाच्या संदर्भातली तयारी विद्यार्थ्यांनी कशी करावी याबद्दल चर्चा करायचं आम्ही ठरवलं. आणि मग ही चर्चा करत असताना किंवा या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी the unique अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर हे आपल्याला या विषयाबद्दल मार्गदर्शन करतील. मी आपणा सर्वांच्या वतीनं सगळ्यात पहिल्यांदा सरांचं स्टुडिओमध्ये स्वागत करतो. सर धन्यवाद तुम्ही हा वेळ दिल्याबद्दल. सरांची ओळख जर करून द्यायची म्हटली तर गेल्या दोन दशकापेक्षा जास्त कालखंड राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, ज्यालाच आपण political science and international relation, popularly P S I R या विषयाच्या संदर्भातलं मार्गदर्शन आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशभरामध्ये अनेक विद्यार्थी पी एस आय आर हा ऑप्शनल घेऊन त्यांनी यश मिळवल्याची उदाहरणं आपल्यासमोर आहेत. मी सरांना सगळ्यात पहिल्यांदा हेच विचारणार आहे की राज्यसेवेच्या नवीन पॅटर्नमध्ये जो ऑप्शनल सब्जेक्ट समाविष्ट करण्यात आलाय त्या ऑप्शनल सब्जेक्टच्या तयारीमध्ये तो विषय नेमका कुठं आहे आणि एकूणच त्याचं या नव्या परीक्षेमधलं स्थान काय आहे?
नवी राज्यसेवा आणि त्यातला जो महत्त्वाचा बदल केलेला टप्पा आहे तो म्हणजे मुख्य परीक्षा आहे. सामान्य अध्ययन एक हजार गुणांसाठी, दुसऱ्या बाजूला निबंध अडीचशे गुणांसाठी आणि मध्ये आपण प्लेस करूयात वैकल्पिक विषयाला पाचशे गुणांसाठी वैकल्पिक विषय निवडायचा आहे. एकच वैकल्पिक विषय निवडायचा आहे म्हणजे वन सब्जेक्ट. आयोगाने त्याची यादी दिली आहे आणि आयोगाने दिलेल्या यादीतनं विद्यार्थ्यांना ते स्वातंत्र्य आहे, एक वैकल्पिक विषय ते निवडू शकतात आणि हा वैकल्पिक विषय एक वैकल्पिक विषय दोन पेपरमध्ये विभागलेला आहे. उदाहरणार्थ इतिहास पेपर क्रमांक एक, पेपर क्रमांक दोन आणि प्रत्येक पेपरला दोनशे पन्नास गुणांचं वेटेज ठेवलेलं आहे.
म्हणजे जी सतराशे पन्नास मार्कांची मुख्य परीक्षा आहे, ज्यामध्ये अडीचशे गुण एस एला जे आपण मागच्या एपिसोडमध्ये डिस्कस केले आणि त्याच्यानंतर हजार गुण जी एससाठी आणि दुसऱ्या बाजूला पाचशे गुण ऑप्शनलसाठी.
जी एसला. येस येस
सो हा या टप्प्यामध्ये एक महत्त्वाचा विषय म्हणून आपण त्याच्याकडे बघू शकतो. पण मग हा विषय कुठला असायला पाहिजे किंवा त्याच्या काही अटी आहेत का? म्हणजे विद्यार्थ्यांनी निवड करताना कोणता क्रायटेरिया वापरायला पाहिजे?
मगाशी जसा उल्लेख केला मी, म्हणजे की आयोगानंच, जे संघ लोकसेवा आयोग U P S C आणि महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग, तर त्यांनी या परीक्षेच्या रचनेमध्येच वैकल्पिक विषयांची यादी दिलेली आहे. त्यामुळं त्या यादीतनंच विद्यार्थ्यांना तो वैकल्पिक विषय निवडायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं बंधन विद्यार्थ्यांवरती नाही आहे ते.
म्हणजे criteria only is that list, त्या लिस्टमधून ते विद्यार्थी तो विषय निवडू शकतात.
येस, म्हणूनच त्याला वैकल्पिक विषय असं म्हटलेलं आहे, म्हणजे तो पूर्ण चॉईस आहे त्यांना म्हणजे.
ऑप्शनल. ओके.
येस
सो हा फ्रीडम पण एका बाजूने आपण विद्यार्थ्यांना त्या पाचशे मार्कांना मिळवत असताना ते विद्यार्थी घेऊ शकतात.
येस.
विद्यार्थ्यांचे प्रश्न गेल्या काही महिन्यांपासून येत आहेत की आम्हाला वैकल्पिक विषय निवडायचा आहे, पण मग तो निवडत असताना दोन विषयांमध्ये कन्फ्युजन आहे, तीन विषयांमध्ये कन्फ्युजन आहे, आम्हाला कळत नाही नेमका अमुक विषय घेऊ का तमुक विषय घेऊ. हे कन्फ्युजन कसं त्यांचं दूर करता येईल किंवा कसा क्रायटेरिया त्यांनी वापरायला पाहिजे?
निकष जर आपण सोपा शब्दप्रयोग वापरला तर सगळ्यात महत्त्वाचा टॉप ऑन the priority असं ज्याला मानतो आपण म्हणजे, तर इंटरेस्ट म्हणजे रस मला आहे का, आणि अलॉंग विथ that त्याच्याबरोबरीनं मला तो विषय वाचायला, त्याची तयारी करायला कम्फर्टेबल वाटतं का. ओके, सो इंटरेस्ट आणि कम्फर्ट. दुसरा जो आहे तो गायडन्स, म्हणजे त्याचं दर्जेदार अशा प्रकारचं मार्गदर्शन उपलब्ध असलं पाहिजे. आणि तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, निकषच म्हणूया त्याला आपण म्हणजे, तर रिसोर्स मटेरियल आहे का, म्हणजे पुरेसं संदर्भ साहित्य उपलब्ध आहे का, पाठ्यपुस्तकासारखी पुस्तकं मला बेसिक म्हणून वाचायला आहेत का, किंवा संदर्भ पुस्तक त्याच्यामध्ये पुरेसं आहेत का. आणि या संदर्भ साहित्याच्या बाबतीमध्ये माध्यमाचा पण प्रश्न आहे, म्हणजे की मी ज्या भाषा माध्यमातनं ही संपूर्ण मुख्य परीक्षा आणि अर्थातच त्याचा भाग म्हणून मी वैकल्पिक विषयाची तयारी करत आहे, इंग्रजी असेल किंवा मराठी असेल, तर त्या भाषा माध्यमातनं त्या वैकल्पिक विषयाचं मटेरियल हे उपलब्ध आहे का. सो मला असं वाटतं की निकष म्हणून इंटरेस्टपासून ते रेफरन्स मटेरियल म्हणजे अशा तिन्ही घटकांचा विचार विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे.
याला जोडून मला एक प्रश्न आठवतोय. खरं तर आपण या प्रश्नाचं उत्तर मागच्या एका एपिसोडमध्ये बघितलं होतं. भाषा माध्यमाचा तुम्ही उल्लेख केला की ज्याच्यामध्ये आपण याच्यावरती चर्चा ऑलरेडी केलेली होती, पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की आपण परत एकदा त्याच्यावरती विद्यार्थ्यांना थोडंसं मार्गदर्शन करावं की जी एससाठीचं भाषा माध्यम आणि ऑप्शनलसाठीचं भाषा माध्यम हे वेगवेगळं घेता येतं का?
नाही, काही वैकल्पिक विषयांच्या बाबतीमध्ये तसं आहे म्हणजे, पण ते कसं आहे की तो विषय तुम्हाला इंग्रजीमध्येच लिहिता येऊ शकतो.
उदाहरणार्थ ॲग्रिकल्चर.
एक्झॅक्टली. आणि मग बाकी तुम्हाला निबंध आणि जी एस तुम्ही मराठीमध्ये पण लिहू शकता आणि इंग्रजीमध्ये पण लिहू शकता, म्हणजे तो एवढाच लिमिटेड चॉईस आहे त्या बाबतीमध्ये म्हणजे
सो हे एक हा एक चॉईस विद्यार्थ्यांना त्यामध्ये असू शकतो.
डेफिनेटली. पण मी तरी देखील रिक्वेस्ट विद्यार्थ्यांना अशी करेन, म्हणजे ही रिक्वेस्ट माझी असेल की असं शक्यतो करू नये, म्हणजे कारण वैकल्पिक विषय पाचशे गुणांचा असतो आणि उरलेले जी एसचे हजार गुण आणि निबंधाचे दोनशे पन्नास गुण. त्यामुळं भाषा माध्यमाचा निर्णय मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये जर मला घ्यायचाच असेल तर या तीन घटकांपैकी कोणत्या घटकाला मध्यवर्ती ठेवून मी तो घ्यावा, तर मला असं वाटतं की त्याचं उत्तर हे निबंध असलं पाहिजे.
ओके.
म्हणजे कोणत्या भाषा माध्यमातनं मला निबंध चांगला लिहिता येऊ शकतो. मी जर मराठीचा विचार करत असेल तर माझी मराठी भाषा कशी आहे, मी जर इंग्रजीचा विचार करत असेल तर माझी इंग्रजी कशी आहे, म्हणजे त्यामुळे निबंध हा त्याचा एक आधारभूत मुद्दा असला पाहिजे.
म्हणजे ऑप लँग्वेज सिलेक्शन करत असताना विद्यार्थ्यांनी निबंध जर त्यांना मराठीतून लिहिता येत असेल चांगला, तर त्यांनी याचा विचार करायला पाहिजे की ऑप्शनल पण मला अशा विषयांमधून किंवा अशा ऑप्शनलची मला निवड करता आली पाहिजे की जो मराठीतून मला देता येईल.
अर्थात त्याला जोडून एक स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे, नाहीतर अदरवाईज त्यातनं गोंधळ निर्माण होऊ शकतो. जे मी मगाशी सांगितलेलं आहे की गायडन्स आणि मटेरियल, मटेरियल हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे
सो मग पहिला जो क्रायटेरिया तुम्ही जो सांगितला की इंटरेस्ट आहे का, गायडन्स आहे का, STUDY मटेरियल अवेलेबल आहे का, सो हा केंद्रस्थानी विद्यार्थ्यांनी तो मुद्दा ठेवणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली ठेवला पाहिजे. येस,
पण मग त्याला एक आणखी एक आयाम त्याच प्रश्नाचं किंवा त्या उत्तराचं असं आहे की पदवीचं शिक्षण आणि मग त्याचा त्याचा काही विचार होऊ शकतो का याच्यामध्ये की ऑप्शनल सिलेक्शनमध्ये?
डेफिनेटली. आता इथं थोडासा मी एक मगाशच्या प्रश्नाशी जोडलेला आणि उत्तराशी जोडलेला मुद्दा पण मी स्पष्ट करतो आणि मग हा पण प्रश्न घेऊयात आपण. म्हणजे की निकष आपण बघितले पण निवडायची प्रक्रिया कशी असावी, म्हणजे त्यामुळे मी मुद्दाम क्रायटेरिया आणि प्रोसेस, म्हणजे निकष काय असावा आणि ती पद्धत कशी असावी, म्हणजे तर प्रक्रियेबद्दल थोडंसं मी स्पष्टीकरण देतो. माझ्या मनामध्ये दोन ते तीन विषय आहेत आणि मला हा प्रश्न पडलेला आहे की यापैकी कोणता विषय मी निवडायला पाहिजे, तर ते कसं मी करायचं, म्हणजे त्याला मी सोप्या भाषेमध्ये प्रोसेस असं म्हणेन म्हणजे किंवा मेथड मी असं म्हणेन. म्हणजे एक तर जे वैकल्पिक विषय तुमच्या मनामध्ये आहे दोन किंवा तीन, त्याचा सिलेबस तुम्ही बघा, नंबर एक. नंबर दोन, आयोगाच्या गतवर्षीय सगळ्याच्या सगळ्या तुम्ही नाही बघितल्या तरी चालतील, दोन जरी वर्षाच्या गतवर्षीय प्रश्नपत्रिका तुम्ही बघितल्या तर ते पुरेसं आहे. म्हणजे की भूगोलाचा मी सिलेबस बघितला, इतिहासाचा सिलेबस बघितला, राज्यशास्त्राचा सिलेबस बघितला मी, तर त्यावरती एक दोन गतवर्षीय प्रश्न वर्षांचे तुम्ही डेफिनेटली बघू शकता. म्हणजे त्यातनं मला अंदाज येऊ शकतो की सिलेबस मला कळलेला आहे, पण त्या सिलेबसवरती काय प्रकारचे प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. म्हणजे हा दुसरा त्या मेथडमधला भाग आहे. आणि तिसरा जो महत्त्वाचा भाग आहे म्हणजे तर तो अभ्यासक्रमाने प्रश्न बघितल्यानंतर मला माझ्या इंटरेस्ट आणि कम्फर्टच्या बाबतीमध्ये निर्णय घेता येऊ शकतो का, म्हणजे म्हणजे मला क्लॅरिटी येते का त्या बाबतीमधली, म्हणजे कारण मला अदरवाईज कळणार कसं की मला इंटरेस्ट आहे का, अदरवाईज मला कळणार कसं की मला कम्फर्टेबल वाटतंय का, मला जमेल का. म्हणजे मला असं वाटतं की अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिका फार वर्षाच्या जरी नसल्या तर तुम्ही तीन चार वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघून तो अंदाज घेऊ शकता. आता एवढं करून जर माझा गोंधळ संपत नसेल तर आणखीन एक त्याच्या पुढचं पाऊल आहे, जे काही तुम्ही एक दोन सॉरी दोन किंवा तीन वैकल्पिक विषय तुमच्या मनामध्ये आहेत तर त्याचं पाठ्यपुस्तकासारखं, उदाहरणार्थ एन सी आर टी, एखादं बेसिक पुस्तक वाचा तुम्ही, भूगोलाचं वाचा, इतिहासाचं वाचा, राज्यशास्त्र तुमच्या मनामध्ये असेल तर त्याचं पुस्तक वाचा. तर असं बेसिक पुस्तक वाचल्यानंतर आणखीन क्लॅरिटी तुम्हाला डेफिनेटली येऊ शकते. चौथी बाब त्या मेथडमधली आणखीन एक मी नमूद करतो, जसं आपण हा पॉडकास्टची सिरीज हा एक प्रोग्रामच आयोजित केलेला आहे, तसंच आपण वेगवेगळ्या वैकल्पिक विषयांच्या बाबतीमध्ये वेबिनार आयोजित करत असतो. त्यामुळे जे वैकल्पिक विषय तुमच्या मनामध्ये आहेत तर त्याचे वेबिनार्स, त्याचे सेमिनार्स तुम्ही अटेंड करू शकता, जिथं त्या वैकल्पिक विषयाच्या अभ्यासक्रमाला धरून त्याच्यावरती प्रश्न कसल्या प्रकारचे विचारले जातात, तयारी कशी केली जाते, याचं सविस्तर मार्गदर्शन उपलब्ध असतं. तर ही बाब तुम्ही तुमच्या त्या प्रक्रियेमध्ये, निवडीच्या प्रक्रियेमध्ये डेफिनेटली पाहू शकता.
म्हणजे एका बाजूला क्रायटेरिया की ज्याच्यामध्ये तुम्ही असं सांगितलं की इंटरेस्ट आहे का, त्याच्यानंतर STUDY मटेरियल आहे का, गायडन्स आहे का, आणि दुसऱ्या बाजूला ज्या विद्यार्थ्यांचा हा गोंधळ आहे त्यांनी या चार मुद्द्यांचा विचार करणं की एकतर सिलेबस, दुसऱ्या बाजूला पी वाय क्यू, तिसऱ्या बाजूला एन सी आर टी आणि चौथं त्याचे संदर्भातले वेबिनार्स.
एक्झॅक्टली, yes, एक्झॅक्टली.
मी या पॉडकास्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छितो की साधारणपणे जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून या स्वरूपाचे वेबिनार्स आपण ऑर्गनाईज करतोय आणि ज्यातून मग जे विषय unique अकॅडमीमध्ये ज्याचं गायडन्स उपलब्ध आहे किंवा ज्याचं मार्गदर्शन केलं जातं तर त्या सगळ्या विषयांचे वेबिनार्स हे वन बाय वन असतील. तुम्ही सोशल मीडिया चॅनल्स जे आहेत unique अकॅडमीचे ते फॉलो करा, ज्याच्यावरती त्याचं शेड्यूल तुम्हाला बघायला मिळेल. आणि मग हे जे काही कन्फ्युजन आहे तुमच्या मनामध्ये की मला दोन विषयांमधून तीन विषयांमधून निवड करता येत नाही आहे, तर ते कन्फ्युजन त्या त्या वेबिनार्सच्याद्वारे त्या त्या फॅकल्टीजना भेटून तुम्हाला क्लिअर करता येऊ शकतं. दुसरा एक प्रश्न माझा या मुद्द्याशी मुद्द्याला जोडून आहे की विद्यार्थ्यांची एक अडचण अशी असते की तयारीला सुरुवात केली आणि मग ती सुरुवात करत असताना सुरुवातीलाच ते ऑप्शनल पहिल्यांदा मला सिलेक्ट करायचं असं त्यांचं मत असतं. तर तुमचं काय मत आहे की ऑप्शनलची निवड ही कुठल्या टप्प्यावरती त्यांनी करायला पाहिजे?
नाही, सॉरी, एक मुद्दा माझा मगाशच्या उत्तरातनं सुटला ती प्रक्रिया सांगत असताना की पदवी शिक्षण आणि वैकल्पिक विषयाची निवड, तर ह्याचा काही संबंध आहे का? आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तो संबंध येतो आणि ते स्वाभाविकपण आहे. म्हणजे मी जर सायन्स ग्रॅज्युएट असेल, मी ब्रॉडली बोलतोय, तर त्यातलेही काही विषय वैकल्पिक विषयाच्या यादीमध्ये आयोगानं समाविष्ट केलेले आहेत, म्हणजे तर ते विषय मी घेऊ शकतो का? तर विद्यार्थ्यांनी त्याचा जरूर विचार करावा, पण त्याचा सिलेबस बघा, प्रश्नपत्रिका बघा, तुर्तास संदर्भ म्हणून तुम्ही यू पी एस सीच्या वैकल्पिक विषयाच्या जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकता. आणि त्या बाबतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना तो वैकल्पिक विषय घेतलेला आहे आणि तयारी केली आहे, परीक्षा लिहिलेली आहे आणि सिलेक्ट झालेला आहे, अशा प्रकारचं गायडन्स तुम्हाला अवेलेबल आहे का, तर हे तुम्ही तपासलं पाहिजे. हे झालं सायन्ससारख्या, ज्याला मी ढोबळपणे प्रोफेशनल वैकल्पिक विषय असं म्हणेल, म्हणजे प्रोफेशनल बॅकग्राऊंड टाईपचे, म्हणजे एक्झॅक्टली एक्झॅक्टली हे एका बाजूला.
फॉर एक्झाम्पल बॉटनी असेल, झूलॉजी असेल, इंजिनिअरिंग असेल, या स्वरूपाचे विषय.
दुसऱ्या बाजूला मग जे विद्यार्थी ह्युमॅनिटीचा विचार करतात, म्हणजे ह्युमॅनिटीजमधले त्या क्षेत्रामधले शाखेमधले सब्जेक्ट आहेत, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन, अँथ्रोपॉलॉजी म्हणजे अनुवंश, असे अनेक विषय तुम्हाला दिसत आहेत. आणि बहुतांशी विद्यार्थी तुम्हाला या ह्युमॅनिटीजमधलेच विषय वैकल्पिक विषय म्हणून निवडताना दिसतात.
त्याचं कारण काय आहे, तर तुम्हाला गायडन्स उपलब्ध आहे, त्याच्यानंतर मटेरियल उपलब्ध आहे. विद्यार्थी अशा प्रकारचे विषय निवडतात, मोठ्या प्रमाणात ते निवडतात आणि परीक्षा दिल्यानंतर ते पात्रही होतात, त्यांना चांगले गुण मिळालेले तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे सो कुठेतरी फॉर्मली नाही म्हणजे, पण इन्फॉर्मली अनौपचारिक पातळीवरती आयोगाचं हे धोरण राहिलेलं दिसतं आपल्याला. म्हणजे हे मी शंभर टक्के खात्रीनं म्हणू शकत नाही, पण जो काही आपला लिमिटेड अनुभव आहे आणि तो तुम्ही अखिल भारतीय पातळीवरती देखील यू पी एस सीच्या बाबतीमध्ये बघितलात तर तुम्हाला टेक्निकल विषय, सायन्स बॅकग्राऊंडवाले विषय, वैकल्पिक विषय म्हणून घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचं प्रमाण फार कमी आहे. वेरॅज ह्युमॅनिटीजमधले जे विषय आहेत, मानवी विद्याशाखा ज्याला मानतो आपण, म्हणजे सामाजिक शास्त्र ज्याला ढोबळपणे आपण मानतो, तर त्या शाखांमधले वैकल्पिक विषय निवडलेले दिसतात. सो याचा अर्थच असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी ह्युमॅनिटीजमधलं किंवा कलाशाखेमधलं ग्रॅज्युएशन केलेलं आहे ते विद्यार्थी डेफिनेटली त्यांचं ग्रॅज्युएशन आणि निवडावयाचा वैकल्पिक विषय याची सांगड घालण्याचा विचार डेफिनेटली करू शकतात. पण नंदलेस मी पुन्हा एकदा तेच सांगेन की तुम्ही जरूर त्याचा विचार करा, सिलेबस बघा, आयोगाच्या एक दोन तीन वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघा, पण इंटरेस्ट, गायडन्स आणि मटेरियल, रेफरन्स मटेरियल.
सो खरं तर ही त्रिसूत्री मानायला पाहिजे आणि ती विद्यार्थ्यांनी ही निवड करताना पक्की डोक्यात ठेवली पाहिजे की या तीन विषयांचा किंवा तीन बाबींचा विचार करून ही निवड करायची.
ॲब्सोल्युटली.
माझा मगाचा जो प्रश्न होता त्यालाच तुमचं आत्ताचं जे उत्तर आहे त्यात एक आणखी एक क्वेश्चन ॲड होतोय किंवा मला तो विचारावासा वाटतोय की या त्रिसूत्रीच्या पलीकडं काही वेळा असं बोललं जातं की स्कोरिंग पोटेन्शियलबद्दल बोललं जातं की त्या स्कोरिंग पोटेन्शियलचा विचार यू पी एस सीच्या बाबतीमध्ये विद्यार्थी करतात.
नाही, बरं झालं हा प्रश्न विचारा, कारण अनेक पालक आणि विद्यार्थी सुरुवातीला सांगतात की सर आम्हाला कुठलाही ऑप्शनल विषय निवडण्यामध्ये काहीच नाही, म्हणजे माझी तयारी आहे म्हणजे, आणि विद्यार्थी हे खूप कॉन्फिडंटली सांगतात, म्हणजे तुम्ही सांगा की यातला कुठला ऑप्शनल स्कोरिंग आहे म्हणजे. तर मला असं वाटतं की ती मुळातच तसं विचार करण्याची पद्धत चुकीची आहे. म्हणजे म्हणजे ऑन इट्स ओन स्वयं कुठलाही वैकल्पिक विषय खुद्द स्कोरिंग नाही आहे म्हणजे. तर मग स्कोरिंग कसा बनेल तो म्हणजे, तर तुम्ही त्या विषयाची निवड कशी केलेली आहे. मी जर इंटरेस्ट नसताना निवड केली असेल तर मला तो विषय किती स्कोरिंग अदरवाईज असला, तसं ते असतच नाही म्हणजे, तरी मानलं आपण घटकाभरासाठी, त्यातनं मी फारसं पुढे जाऊ शकणार नाही म्हणजे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली आवड, गायडन्स आणि मटेरियल, म्हणजे तुम्ही त्या विषयाची निवड करून अभ्यास कशा प्रकारे करणार आहात यावरती तो स्कोर ठरणार आहे म्हणजे. त्यामुळे विद्यार्थी हा त्यातला सेंट्रल पॉईंट असला पाहिजे.
पुढचा प्रश्न त्याच्यात असा आहे की ही सुरुवात मग कधी करायची, कुठून ही तयारी स्टार्ट करायची, आधी जी एस करायची का आधी निवड करून ऑप्शनलची सुरुवात करायची?
मला असं वाटतं की हे स्वाभाविक आहे, कारण मुख्य परीक्षेमधले तीन घटक, एक जी एस, ऑप्शनल आणि निबंध आहे म्हणजे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हे कुतूहल असणार, हा विचार डेफिनेटली सुरुवातीपासून असणार की मला असणार की मला वैकल्पिक विषयाची निवड करायची आहे म्हणजे. पण मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी अडून बसता कामा नये की जोपर्यंत माझा वैकल्पिक विषय निवडला जात नाही तोपर्यंत मी अभ्यासाचीच सुरुवात करणार नाही असं करायला पाहिजे का? तर ॲब्सोल्युटली नाही. म्हणजे तर मग काय करायला पाहिजे, तर तुम्ही सामान्य अध्ययन जो कंपल्सरी आहे त्याच्यामध्ये चार पेपर्स आहेत, त्याच्यात अनेक विषय आहेत, तर त्या सामान्य अध्ययनाच्या तयारीनं तुमच्या अभ्यासाला सुरुवात व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की भले आत्ता तुम्हाला वैकल्पिक विषय निवड करत असताना कन्फ्युजन असेल, तर सामान्य अध्ययनाचा अभ्यास तुम्हाला या वैकल्पिक विषयाच्या निवडीमध्ये पायाभूत मदत करताना दिसेल. म्हणजे म्हणजे तुम्ही सामान्य अध्ययनाचा भाग म्हणून भूगोलाचा, इतिहासाचा, राज्यघटनेचा अभ्यास, समाजाचा अभ्यास तुम्ही करायला सुरुवात केलेली आहे, तर त्या अभ्यासाच्या आधारे तो संबंधित वैकल्पिक विषय कुठलाही असू शकतो, सामान्य अध्ययनामध्ये जे विषय आहेत त्यापैकी इंटरेस्टिंग वाटायला लागतो तुम्हाला, त्याच्यामध्ये आवड यायला लागते आणि आपल्याला असं लक्षात येते की मला त्याच्यामध्ये गती आहे, म्हणजे मला तो आवडतो पण आहे, मला कम्फर्टेबल तो वाटतोय. तर अशा रीतीनं ऑप्शनलची निवड मी आत्ताच केली पाहिजे असा अट्टहास न बाळगता let us start with G S, म्हणजे सामान्य अध्ययनानं सुरुवात करा आणि त्या तयारीचा तुम्हाला वैकल्पिक विषयाची निवड करण्यासाठी डेफिनेटली उपयोग होईल. आणि बाकीचे विषय मगाशपासून आपण बोलतोय की तुम्ही सिलेबस बघण्यापासून ते वेबिनार अटेंड करण्यापर्यंत ती प्रोसेस करा आणि विचारपूर्वक वैकल्पिक विषयाची निवड तुम्ही डेफिनेटली केली पाहिजे. त्यामुळे ती थोडीशी लेटर स्टेजला केली तरी काही बिघडत नाही. म्हणजे
म्हणजे जे विद्यार्थी दोन किंवा तीन ऑप्शनलमध्ये कन्फ्यूज आहेत सिलेक्शन प्रोसेसमध्ये, तर त्यांनी जी एसला जर सुरुवात केली तर त्यांना इमिजिएटली त्यातनं हे कळू शकतं किंवा शॉर्टलिस्ट ते करू शकतात की माझा ऑप्शन कुठला असला पाहिजे.
एक्झॅक्टली
एक एका बाजूला आपण सिलेक्शन क्रायटेरियाबद्दल बोलतोय, पण दुसऱ्या बाजूला असेही विद्यार्थी आहेत की ज्यांचं सिलेक्शन झालंय, म्हणजे मला माहिती आहे की मला हा ऑप्शनल घ्यायचा आहे, पण मग आता मला हे कळत नाही की मी अभ्यासाची सुरुवात कशी करू आणि कुठून करू, त्याचं धोरण नेमकं काय असायला पाहिजे.
एक्झॅक्टली हां, मी त्याला जोडून थोडंसं व्यापक करतो की तुमची निवड हो अथवा न हो, सगळ्या विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की सिलेबस आणि त्या सिलेबसची व्याप्ती जी आहे कुठल्याही वैकल्पिक विषयाची, तर एक रूल ऑफ थंब म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की चार महिन्याचा कालावधी वैकल्पिक विषयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे, किमान चार महिन्याचा. म्हणजे चार महिने गुणिले मी जर दिवसाचा अर्धा वेळ वैकल्पिक विषयाची तयारी करत असेल, दहा तासापैकी पाच तास, तर असे चार महिने मला लागणार आहेत. आता ज्या विद्यार्थ्याचा ऑप्शनल निवडलेला आहे, ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तर ते चार महिने तुम्ही सुरुवातीपासून पण स्प्लिट आउट करू शकता किंवा तुम्ही असं ठरवू शकता की मी आत्ता जी एसनं सुरुवात करतो, दोन जी एसमधले महत्त्वाचे कॉम्पोनंट मी संपवतो आणि मग मी वैकल्पिक विषयाच्या तयारीला सुरुवात करू शकतो. किंवा दुसरा फॉर्मॅट असा असू शकतो, नाहीतरी माझा वैकल्पिक विषय मी निवडलेला आहे, सुरुवातीपासूनच एका बाजूला जी एस आणि दुसऱ्या बाजूला वैकल्पिक विषय, सो अशा रीतीनं पण मला टाइमटेबल डेफिनेटली करता येऊ शकतं. म्हणजे सो मी असं म्हणेन की यापैकी कुठलाही फॉर्मॅट विद्यार्थ्यांनी स्वीकारला तरी काही बिघडत नाही, म्हणजे
हे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट वेळ ते देऊ शकतात.
डेफिनेटली देऊ शकतात. पण एकंदर जर का आपण विचार केला, आणि हे आपण प्रत्येक एपिसोडमध्ये विशेषतः नियोजन या विषयावरती जो होता, तर त्यात असं आपण म्हटलं की आठ जर महिने मी मुख्य परीक्षेसाठी देणार असेल एका वर्षातला कालावधी म्हणून, तर त्यातले चार महिने हा जो कालावधी आहे तुम्हाला त्यातले अर्धे अर्धे दिवस ज्याला म्हणूयात आपण, म्हणजे पाच किंवा सहा तास तुम्हाला वैकल्पिक विषयाच्या तयारीसाठी द्यावे लागतील.
राईट, स्वतंत्रपणे आपण चर्चा केली होती,
म्हणजे
बट ते इनफ आहेत म्हणजे ते
किमान मी म्हणतोय, म्हणजे किमान.
ओके.
येस येस
आणि मग त्याचं रायटिंग किंवा उत्तरलेखन.
एक्झॅक्टली. आता एकदा का माझा वैकल्पिक विषय निवडून झाला, त्याच्यासाठी मी आत्तापासून सुरुवात करणार आहे की लेटर्स करणार आहे, तो विद्यार्थी त्यांच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे निर्णय घेतील. पण महत्त्वाचा भाग जो आहे, जो सगळ्यांसाठी कंपल्सरी असणार आहे, आत्ता करा किंवा लेटर स्टेजला करा, चार महिन्याचा कालावधी गुणिले पाच तास रोज हा कालावधी तुम्हाला राखीव ठेवायचा आहे. तर त्या कालावधीमध्ये तुमचा ऑप्शनलचा अभ्यास सुरू झाला आहे, त्याचे रिव्हिजन्स त्याच कालावधीमध्ये असणार आहे, त्याचं नोट मेकिंग त्याच कालावधीमध्ये असणार आहे. आणि जसजसा तुमचा वैकल्पिक विषयातला एक एक चॅप्टर संबंधित पेपरमधला, पेपर वन किंवा पेपर टूमधला तुमचा अभ्यासून होईल, तर तो चॅप्टर टॉपिक झाल्यानंतर तुम्ही तात्काळ शेवटची फेज जी आहे या अभ्यासाच्या प्रक्रियेमधली चॅप्टर झाल्यानंतरची, ती म्हणजे उत्तरलेखन. म्हणजे सो हे ते चार महिन्यामध्येच तुम्हाला हे सगळं गणित बसवावं लागणार आहे.
मला शेवटचे दोन प्रश्न विचारायचे आहेत. एका बाजूला गेले जवळपास दोन दशकाहून अधिक काळ तुम्ही वैकल्पिक विषयाचं टीचिंग किंवा अध्यापन करता आहात. माझा पहिला प्रश्न असा आहे की वैकल्पिक विषयाचा समावेश किंवा अंतर्भाव हा कोणत्या कारणांमुळे केला गेलेला आहे एका बाजूला, आणि दुसरा प्रश्न त्याच्यामध्ये मला असं तुम्हाला विचारायचं आहे की जी एसची तयारी एका बाजूला, एस एची तयारी एका बाजूला आणि त्यातच वैकल्पिक विषय, तर या तिन्ही बाबतीमध्ये किंवा आपण let's say दोन, एका बाजूला जी एस आणि दुसऱ्या बाजूला ऑप्शनल, तर ती तयारी करत असताना त्याचं स्वरूप किंवा त्याची डेप्थ लेवल किंवा एकूणच त्या तयारीतून ज्या विद्यार्थ्यांच्याकडनं अपेक्षा आयोगाच्या आहेत त्यात काही फरक असतो का?
नाही, दोन्ही प्रश्न इंटिग्रली कनेक्ट आहेत, त्यामुळे ते फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे की वैकल्पिक विषय आयोगानं यादी दिली आहे, पण विद्यार्थ्यांना चॉईस दिलेला आहे. सो याचा अर्थच असा आहे की विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पसंतीनं हा निवडावयाचा विषय आहे, तो थोपवलेला नाही आहे. त्यामुळं आयोगाकडनं सॉरी आयोगाची विद्यार्थ्यांकडनं अपेक्षा अशी आहे की तुम्ही विचार करा, निवड करा, पण अपेक्षा अशी आहे की तुम्ही निवड केल्यानंतर त्या विषयाप्रती तुमची जी एंगेजमेंट आहे तर ती काहीशी सखोल आहे. म्हणजे त्यातलं खूप सखोल नस जरी नसलं तरी कम्पॅरेटिव्हली स्पीकिंग स्पेशलायझेशन अपेक्षित आहे. म्हणजे जेव्हा मी इतिहास निवडतो तर तो मी निवड मी केलेली ती निवड आहे, त्यामुळे इतिहासासारखा वैकल्पिक विषय मला इंटरेस्ट असल्यामुळं मी तो निवडलेला आहे. आणि त्याचं जी एसच्या तुलनेमध्ये, म्हणजे तुलनात्मकरित्या जर आपण विचार केला तर जी एसच्या तुलनेमध्ये तुमचं वैकल्पिक विषयातलं आकलन हे थोडंसं सखोल असलं पाहिजे, सॉर्ट ऑफ स्पेशलाइज असलं पाहिजे, असं मी तो शब्दप्रयोग वापरेन.
मुलाखतीच्या पातळीवरती देखील, म्हणजे मुख्य परीक्षेला तर तो पाचशे गुणांसाठी पेपर ठेवलेला आहे, तुम्हाला सगळे उत्तरं लिहायचे आहेत, त्याच्यात काही डाऊटच नाही म्हणजे. पण मुलाखतीला जे काही प्रश्न विचारले जाणारे घटक आहेत त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा वैकल्पिक विषयाचा आहे.
ऑप्शनलवरती प्रश्न येतात, बरोबर.
एक्झॅक्टली, अगदी वैकल्पिक विषय का निवडला इथंपासून ते वैकल्पिक विषयातल्या संकल्पना, वैकल्पिक विषयाचं ॲप्लिकेशन, संबंधित वैकल्पिक विषय तुम्हाला प्रशासनामध्ये कसा उपयोगाचा ठरू शकतो. म्हणजे अर्थ याचा असा आहे की तुम्ही अमुक एक वैकल्पिक विषय स्वतः निवडलेला असल्यामुळं त्याच्यातलं थोडंसं विशेष ज्ञान आयोगाला तुमच्याकडनं अपेक्षित आहे.
बऱ्याच वेळा असंही आढळलेलं आहे की अख्खाच्या अख्खा इंटरव्ह्यू त्या ऑप्शनलवरती गेलेला आहे.
डेफिनेटली तसं झालेलं आहे, अनेक उदाहरणं त्याच्या बाबतीतली आहेत. म्हणजे मग दुसरा जो प्रश्न त्याला जोडून जो येतो, इंटिग्रली जो कनेक्टेड आहे, तो हा आहे की सामान्य अध्ययनामध्ये नाव बघा काय आहे, जनरल स्टडीज आहे, त्यामुळे आकलन हे जनरल असणं अपेक्षित आहे.
जर्नलिस्ट.
निबंधाच्या बाबतीत मात्र मला असं वाटतं की गोष्ट थोडीशी निराळी आहे. तिथेही तुम्हाला चॉईस आहे, चारपैकी एका विभागात एक विषय, चारपैकी दुसऱ्या विभागामध्ये एक विषय. सो चॉईस असल्यामुळं पुन्हा तो विषय तुम्हाला हजार ते बाराशे शब्दामध्ये विकसित करायचा आहे, तो खुलवायचा आहे, फुलवायचा आहे. म्हणजे त्यामुळे तिथं तुमचं नॉलेज, त्या टॉपिकविषयीची क्लॅरिटी आणि जो काही विचार तुमच्या मनामध्ये तो टॉपिक निवडल्यापासून आलेला आहे तर तो कागदावरती तुमची मांडण्याची क्षमता, या बाबी तिथं महत्त्वाच्या ठरतील.
ओके, मला वाटतंय की हे जे संपूर्ण विवेचन तुम्ही केलं आहे त्या विवेचनातनं विद्यार्थ्यांना जे काही प्रश्न आहेत सध्या ऑप्शनलच्या बाबतीतले, त्या कुठल्याच प्रकारचे प्रश्न कदाचित आता अनुत्तरित त्यांचे राहणार नाहीत. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर खरं तर तुम्ही दिलेली आहेत. आता फक्त अवकाश एवढाच आहे की विद्यार्थ्यांनी आपलं ऑप्शनल चूज करणं, या क्रायटेरियाचा वापर करणं आणि या सगळ्या ओव्हरऑल डिस्कशनमध्ये मग तो तयारी कधी करायची, कशी करायची, किती वेळ द्यायचा, या सगळ्यामध्ये मला जो वाटलेला महत्त्वाचा जो मुद्दा आहे ती म्हणजे ती त्रि त्रिसूत्री, की ज्याच्यामध्ये मला इंटरेस्ट आहे का, गायडन्स अवेलेबल आहे का आणि मटेरियल अवेलेबल आहे का, या तीन मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवून विद्यार्थ्यांनी याचा विचार करावा, ती तयारी सुरू करावी.
येस.
आणि सोबतच जे या महिन्यामध्ये किंवा जूनच्या लास्ट वीकपासून जे वेबिनार्स होतील त्या वेबिनारचं वेबिनार्समधून देखील विद्यार्थ्यांनी ही तयारी सुरू करण्याच्या संदर्भात त्यांचा जो काही त्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर कराव्यात. सर, पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक धन्यवाद की एक महत्त्वाचा विषय आहे आणि खरंच विद्यार्थी बऱ्याच प्रमाणामध्ये याबद्दल प्रश्न विचारतात, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिलीत. Thank you so much. तुम्हा सर्व श्रोत्यांचं, तुम्हा सर्व प्रेक्षकांचं मी unique अकॅडमीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. unique अकॅडमीचे वेगवेगळ्या विषयांचे UNIQUE पॉडकास्ट हे तुम्हाला UNIQUE च्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. UNIQUE चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्राम किंवा फेसबुक चॅनलच्या माध्यमातून, पेजेसच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातल्या अनाऊन्समेंट या देखील तुम्हाला तिथून मिळून मिळू मिळू शकतील, तर ती देखील पेजेस सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या UNIQUE पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.